हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Arangetram. Arangetram म्हणजे नर्तकाचे शास्त्रीय नृत्याचे औपचारिक प्रशिक्षण पूर्ण करणे आणि रंगमंचावर पदार्पण करणे होत आहे. Arangetramला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The word Arangetram comes from the Tamil language and means ascending the stage by a dancer on the completion of formal training. दुसरा वाक्य आहे, Arangetram can be done for Indian classical dance styles such as Kathak, Kuchipudi, Manipuri, Kathakali, Bharatanatyam, Mohiniyattam.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.